Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रुकडी केंद्रात भव्य सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. रुकडी केंद्राच्या इतिहासात पहिल्यांदाच न भूतो अशा भव्य सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. प्रास्ताविक करताना श्री नितीन कमते सर, केंद्रप्रमुख रुकडी यांनी या उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन विद्यामंदिर अतिग्रे व सह आयोजन कन्या विद्यामंदिर साजणी यांनी केले, तर क्रीडा स्पर्धांचे आयोजन विद्यामंदिर मुडशिंगी व सह आयोजन कुमार विद्यामंदिर साजणी यांनी उत्कृष्ट रीतीने पार पाडले. कबड्डी, खो खो, धावणे, रिले, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक आणि कुस्ती या सर्व स्पर्धांचे विभाग प्रमुख व शिक्षकांनी उत्तम समन्वय साधत नियोजनबद्ध पद्धतीने स्पर्धा यशस्वी केल्या. दि. 11 व 12 नोव्हेंबर रोजी सांस्कृतिक स्पर्धा, तर 20 व 21 नोव्हेंबर 2025 रोजी क्रीडा स्पर्धा शिस्तबद्ध वातावरणात पार पडल्या. 2 दिवस शिक्षकांच्या भोजनाची विशेष सोय आयोजकांकडून करण्यात आली होती. सांघिक स्पर्धेतील विजेते व उपविजेत्यांना आकर्षक चषक, तर वैयक्तिक स्पर्धांमधील प्रथम क्रमांकाला गोल्ड व द्वितीय क्रमांकाला सिल्वर मेडल देऊन गौरविण्यात आले. शील्ड सौजन्य राजकुमार भोसले सर, पारिसा मगदुम सर, मधुकर कांबळे सर व विजयकुमार देमाण्णा सर यांनी केले, तर प्रशस्तीपत्र सौजन्य श्री इंद्रजित कदम सर व सचिन कोल्हापुरे सर यांचे लाभले. या स्पर्धांच्या इतिहासात पहिल्यांदाच सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धेसाठी जनरल चॅम्पियनशिप चषकाचे आयोजन करण्यात आले. रुकडी केंद्रप्रमुख व सर्व मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या स्पर्धांनी विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, क्रीडा कौशल्य व सांस्कृतिक कलांना नवी दिशा मिळाली असून हा उपक्रम रुकडी केंद्रासाठी एक महत्त्वाची पर्वणी ठरला. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री रोहित परीटसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.